नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा प्राकृतिक भूगोल या विषयामध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओ लेक्चरद्वारे आपण प्राकृतिक भूगोलाच्या शाखा अभ्यासणार आहोत, ब्रांचेस ऑफ फिजिकल जिओग्राफी. यापूर्वीच्या लेक्चरमध्ये तुम्ही प्राकृतिक भूगोलाचे स्वरूप आणि व्याप्ती कशी आहे याबद्दलची माहिती करून घेतली. आज आपण प्राकृतिक भूगोलाच्या व्याप्तीच्या अनुषंगाने जसजशी प्राकृतिक भूगोलाची व्याप्ती विस्तारत गेली तसतसं प्राकृतिक भूगोल या विषयाच्या देखील सिस्टमॅटिक पद्धतीने स्टडी करता यावा या दृष्टीने विविध उपशाखा पाडण्यात आल्या, त्या उपशाखांची माहिती करून घेणार आहोत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सिलेबसनुसार पहिल्या प्रकारच्या प्रकरणामध्ये प्राकृतिक भूगोलाची ओळख या प्रकरणामध्ये आपण प्राकृतिक भूगोलाची ओळख करून घेतली, त्याच्यामध्ये प्राकृतिक भूगोलाची व्याख्या अभ्यासली किंवा भूगोल म्हणजे काय भूगोलाची व्याख्या आपण अभ्यासली. त्यानंतर प्राकृतिक भूगोलाचे स्वरूप व व्याप्ती याबद्दल आपण माहिती करून घेतली. आज आपण तिसरा मुद्दा या प्रकरणातील अभ्यासणार आहोत, तो म्हणजे प्राकृतिक भूगोलाच्या शाखा. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भूगोल या विषयाचा सिस्टमॅटिक अभ्यास करण्याच्या दृष्टिकोनातून भूगोलाचा नैसर्गिक अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे प्राकृतिक भूगोल आणि भूगोलाचा मानव हा केंद्रबिंदू मानून पृथ्वी व मानव यांच्यातील बदलत्या संबंधाचा सहसंबंधाचा अभ्यास करणारी भूगोलाची शाखा म्हणजे मानवी भूगोल, अशा दोन शाखा भूगोलाच्या आपल्याला सांगता येतात. यातील प्राकृतिक भूगोल म्हणजे काय, तर शिलावरण, जलावरण, वातावरण आणि जीवावरण या चार आवरणांचा शास्त्रशुद्ध अभ्यास, सहसंबंधात्मक अभ्यास आणि विश्लेषणात्मक अभ्यास करणारी भूगोलाची ही नैसर्गिक शाखा प्राकृतिक शाखा म्हणजे प्राकृतिक भूगोल होय. मग या शाखेमध्ये जर आपण या चार आवरणांच्या अनुषंगाने विविध प्रकारच्या शाखा बघितल्या तर त्या कोणकोणत्या आहेत ते या ठिकाणी आपण बघूया. यामध्ये भूगोलाच्या दोन शाखा, प्राकृतिक भूगोल व मानवी भूगोल. त्यातील प्राकृतिक भूगोलाची भूरूपशास्त्र, हवामानशास्त्र, जलशास्त्र, मृदा भूगोल, सागरी भूगोल, पर्यावरण भूगोल, जैविक भूगोल आणि ज्योतिर्विज्ञान भूगोल या प्रमुख शाखा पाडण्यात आलेल्या आहेत. पुन्हा एकदा तुम्ही बघा की प्राकृतिक भूगोलाच्या मुख्य शाखा कोणत्या, तर भूरूपशास्त्र म्हणजे जिओमॉर्फोलॉजी, हवामानशास्त्र म्हणजे क्लायमेटॉलॉजी, त्यानंतर जलशास्त्र हायड्रोलॉजी, मृदा भूगोल म्हणजे सॉइल जिओग्राफी, सागरी भूगोल ओशनोग्राफी, पर्यावरणीय भूगोल एन्व्हायरमेंटल जिओग्राफी, जैविक भूगोल बायोजिओग्राफी, ज्योतिर्विज्ञान भूगोल ॲस्ट्रॉनॉमिकल जिओग्राफी या प्राकृतिक भूगोलाच्या उपशाखा आहेत. या प्रत्येक शाखांची चर्चा आपण करूयात.
पहिली जी भूगोलाची शाखा आहे जी म्हणजे प्रा भूरूपशास्त्र, जिओमॉर्फोलॉजी. ही शाखा शिलावरणाच्या अनुषंगाने आपल्याला या शाखेमध्ये अभ्यास करता येतो. भूरूपशास्त्र म्हणजे जिओमॉर्फोलॉजी आणि जिओ म्हणजे पृथ्वी, मॉर्फो या ठिकाणी म्हणजे स्टडी ऑफ लँडफॉर्म आणि लॉजी म्हणजे सायन्स, म्हणजे पृथ्वीवरील विविध भूरूपांचा शास्त्रशुद्ध अभ्यास करणारी भूगोलाची उपशाखा म्हणजे भूरूपशास्त्र होय. Geomorphology is the scientific study of the landform. भूरूपशास्त्रामध्ये पृथ्वीवरती जी विविध प्रकारची भूरूपे निर्माण होतात, ज्यामुळे अंतर्गत शक्ती व बाह्य बाह्यगत घटक यांचा त्या भूरूपाच्या निर्मितीवरती प्रादुर्भाव असतो, परिणाम होत असतो, त्या अनुषंगाने आपण ते भूरूप कसे निर्माण झाले त्याचे गुणधर्म अभ्यासतो. त्या भूरूपाच्या निर्मितीचे पृथ्वीच्या अंतर्गत काही घटक कारणीभूत आहेत का, बाह्य घटक कारणीभूत आहेत, याचा अभ्यास या भूरूपशास्त्रामध्ये केला जातो. प्रत्येक प्रकारचे भूरूप त्याच्या निर्मितीपासून शेवटच्या त्या भूरूपाच्या वेगवेगळ्या स्टेजेस पर्यंत, अवस्थांपर्यंतचा अभ्यास हा देखील भूरूपशास्त्रात केला जातो. याबरोबरच भूरूपशास्त्रामध्ये ज्या पर्वत निर्माणकारी हालचाली आहेत, ज्यामुळे पृथ्वीच्या पृष्ठभागाचे वहन होते असे आपण म्हणतो, म्हणजे खंडांचे वहन होते, टेक्टॉनिक मुवमेंट होतात, याचाही अभ्यास भूरूपशास्त्र या विषयात केला जातो. तसेच खंडवहन सिद्धांत असेल, भूतबक सिद्धांत असेल किंवा समस्थायी मूलक समसंतुलन मूलक सिद्धांत असेल, असे विविध पर्वत निर्माणकारी हालचालींच्या अनुषंगाने विविध येणारे सिद्धांत देखील यात अभ्यासतात. विविध प्रकारच्या ज्या होणाऱ्या हालचाली आहेत, ज्या हालचालीमध्ये संथ हालचाली व जलद हालचाली, संथ हालचालीमध्ये प्रस्तरभंग, वलीकरण, जलद हालचालीमध्ये भूकंप व ज्वालामुखी यांचा अभ्यास आपण या भूरूपशास्त्र विषयात करत असतो. याबरोबरच पृथ्वीचे अंतरंग, या पृथ्वीच्या अंतरंगाचे विविध थर आणि त्या अनुषंगाने भूकंप लहरी असतील किंवा पृथ्वीच्या पृष्ठभागावरती या अंतरंगाचा काय परिणाम होतो याचाही अभ्यास भूरूपशास्त्र या विषयात केला जातो. पृथ्वीवरती पृष्ठभागावरती जे विविध भूरूपे तयार झालेले आहेत ही विविध प्रकारच्या बाह्य कारकांमुळे तयार होतात. यामध्ये ऊन, वारा, पाऊस, हिमनद्या, वाहते पाणी, वारा या घटकांचा परिणाम होऊन खनन, वहन व संचयन कार्यामुळे या बाह्य कारकांमुळे जी भूरूपे तयार होतात या भूरूपांचा अभ्यास देखील भूरूपशास्त्रामध्ये केला जातो. याबरोबरच विदारण असेल, खडक असेल, विदारण असेल आणि मृदा निर्मिती असेल याचाही अभ्यास भूरूपशास्त्रामध्ये केला जातो.
शास्त्रीय प्रक्रिया भूरूपशास्त्र, प्रोसेस जिओमॉर्फोलॉजी किंवा नदीच्या संदर्भामध्ये स्वतंत्र अभ्यास करणारी नदी भूरूपशास्त्र, याला फ्लुवियल जिओमॉर्फोलॉजी असे आपण म्हणतो. सागर किनारी भूरूपशास्त्र, कोस्टल जिओमॉर्फोलॉजी, कटिबंधीय भूरूपशास्त्र जे ट्रॉपिकल जिओमॉर्फोलॉजी इत्यादी भूरूपशास्त्राच्या उपशाखा देखील या ठिकाणी पाडता येतात आणि यांचाही स्वतंत्र अशा पद्धतीने अभ्यास भूरूपशास्त्रात केला जातो. थोडक्यात भूरूपांच्या निर्मितीच्या संदर्भात विविध प्रकारच्या शास्त्रशुद्ध संकल्पना या भूरूपशास्त्र या प्राकृतिक भूगोलाच्या उपशाखामध्ये आपल्याला करता येतो. त्यानंतर प्राकृतिक भूगोलाची दुसरी उपशाखा आहे हवामानशास्त्र. हवामानशास्त्र ही वातावरणाच्या संदर्भामध्ये जे वातावरण आहे या वातावरणाच्या संदर्भामधील विविध संकल्पना यात अभ्यासता येतात. हवामानशास्त्र या विषयामध्ये जे विविध घटक अभ्यासले जातात त्यामध्ये पृथ्वी आणि पृथ्वीच्या भोवताली असणारे जे वातावरण आहे या वातावरणाची संरचना कशी आहे त्याचा अभ्यास हवामानशास्त्रात केला जातो. हवा म्हणजे काय, हवामान म्हणजे काय, पृथ्वीवरील विविध प्रकारचे जे काही भौगोलिक ठिकाणे आहेत, अभिक्षेत्रीय वितरण आहे, त्यानुसार पृथ्वीवरील विविध हवामान विभाग, त्या ठिकाणांचे तापमान, उष्णता, विविध हवाविषयक घटक यातील भिन्नता याचाही अभ्यास हवामानशास्त्र या विषयात करतात. विविध हवामान विषयक घटक आणि त्याचा पृथ्वीवरील विविध घटकांवरती होणारा परिणाम, मानवी घटकांवरती होणारा परिणाम, जीवावरणावरती होणारा परिणाम याचाही अभ्यास हवामानशास्त्रात केला जातो. सौरशक्ती, तापमान, आर्द्रता, वायुभार, वारे, पर्जन्य, पर्जन्याचे प्रकार, विविध पर्यावरणीय आपत्ती, त्या पर्यावरणीय आपत्तीचे कारणे, परिणाम, भौगोलिक वितरण, जागतिक तापमान वाढ, ओझोन स्तराचा ऱ्हास किंवा क्षय, उष्ण व शीतलहरी, दुष्काळ, महापूर, विविध वादळे अशा अनेक संकल्पना हवामानशास्त्रामध्ये अभ्यासल्या जातात. आधुनिक काळातील भौगोलिक माहिती प्रणाली आणि दूरसंवेदन तंत्रज्ञान वापरून हवामानशास्त्रातील सांख्यिकी वापरून जे हवामान अंदाज वर्तवले जातात त्या हवामान अंदाजाचा अभ्यास देखील हवामानशास्त्र या विषयात केला जातो आणि त्या अनुषंगाने विविध घटकांना ज्या हवामान घटकाची माहिती आवश्यक असते, तिचा उपयोग होत असतो, त्या अनुषंगाने हवामानशास्त्र या शाखेमध्ये विविध मुद्दे हे अभ्यासले जातात. अशा पद्धतीने प्राकृतिक भूगोलाच्या शाखेमधील हवामानशास्त्र ही एक प्रमुख शाखा आपल्याला सांगता येते. त्यानंतर जलशास्त्र, हायड्रोलॉजी.
आपल्याला माहितीच आहे, पृथ्वीला जलग्रह म्हणतात. का म्हणतात? कारण पृथ्वीचा एकूण भूभागापैकी किंवा पृथ्वीच्या एकूण क्षेत्रफळापैकी एकाहत्तर टक्के भाग हा पाण्याने व्यापलेला आहे असे आपण ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला जलशास्त्राचा अभ्यास करणे हा अत्यंत महत्वाचा भाग आहे आणि म्हणून जलशास्त्र ही देखील प्राकृतिक भूगोलाची एक मुख्य शाखा आहे. यामध्ये जलचक्र, जलचक्राचे विविध घटक, हायड्रोलॉजिकल कंपोनंट्स, पृथ्वीवरील जल वितरण, जलाचे विविध रूपे, जलाचे महत्व, भूपृष्ठ जल, भूगर्भ जल, याचे गुणधर्म, रनऑफ यासारख्या अनेक घटकांचा अभ्यास हायड्रोलॉजी या विषयामध्ये केला जातो आणि ही देखील एक प्राकृतिक भूगोलाची आपल्याला शाखा सांगता येते. यानंतर प्राकृतिक भूगोलाची पुढची शाखा आहे मृदा भूगोल, जिला आपण सॉइल जिओग्राफी असे म्हणतो. खरं तर मृदावरण किंवा शिलावरणाचाच हा एक भाग आहे आणि यामध्ये मग मृदेची निर्मिती कशी होते, मृदेचे प्राकृतिक, रासायनिक व जलविषयक वैशिष्ट्य म्हणजे फिजिकल, केमिकल आणि हायड्रोलॉजिकल प्रॉपर्टीज, मृदेचे विविध प्रकारचे गुणधर्म, गुणधर्मानुसार मृदेचे वितरण, रंग, मृदेचे तापमान, मृदेची सुपीकता, मृदेची उपयुक्तता, उपयुक्तता, मृदेचा पीएच, सामू, कार्बन या घटकांचा अभ्यास मृदा भूगोलात केला जातो. याबरोबरच भौगोलिक दृष्टिकोनातून मृदेचे वितरण कसं आहे, कोणत्या प्रकारच्या भूपृष्ठ रचनेनुसार कोणत्या ठिकाणी कोणत्या प्रकारची मृदा उपलब्ध आहेत, मृदेचं वर्गीकरण कसं केलं जातं, मृदेचं टेक्स्चरल प्रॉपर्टीज कशा पद्धतीचे आहेत, सँड, सिल्ट, क्ले हे कोणत्या भागात उपलब्ध आहेत, या मृदेचा आणि पिकांचा सहसंबंध कशा पद्धतीचा आहे, मृदा ऱ्हास म्हणजे काय, मृदेचे संवर्धन करण्यासाठी कोणत्या टेक्निक्स वापरल्या पाहिजे किंवा जलखोऱ्याचे व्यवस्थापन करत असताना मृदा कोणत्या पद्धतीने अभ्यासली गेली पाहिजे, मृदेचे जलशास्त्र म्हणजे त्याला आपण soil hydrology, soil microbiology, soil chemistry, soil physics या घटकांचा अत्यंत सूक्ष्म पद्धतीने अभ्यास देखील मृदा भूगोलात केला जातो. अलीकडच्या काळामध्ये सॉइल प्लांट रिलेशनशिप, मृदा पीक सहसंबंध हा अत्यंत महत्वाचा भाग मृदा भूगोलात अभ्यासला जातो. अशी ही प्राकृतिक भूगोलाची एक प्रमुख उपशाखा आपल्याला अभ्यासता येते. यानंतर सागरी भूगोल. तुम्हाला आत्ताच सांगितल्याप्रमाणे की पृथ्वीला जलग्रह म्हणतात. एकाहत्तर टक्के भाग हा जलावरणाने व्यापलेला आहे किंवा जलाने व्यापलेला आहे आणि त्यातील मॅक्सिमम भाग हा सागरी जलाचा आहे, खाऱ्या पाण्याचा आहे. यात सागर जलाचं प्रमाण हे सर्वाधिक आहे हे आपल्याला माहिती आहे. म्हणून सागर जलाचा पृथ्वीवरील विविध घटकांवरती परिणाम होतो. हवामान विषयक घटक असेल, भूरूपशास्त्रीय घटक असेल, या घटकांवरती हवामानाचा परिणाम होतो. एवढंच काय तर जलचक्रावरती सर्वात मोठा प्रादुर्भाव हा सागर जलाचा आहे. म्हणून सागर जल किंवा सागरी भूगोल ही स्वतंत्र प्राकृतिक भूगोलाची एक शाखा आहे, ज्यामध्ये महासागरांची निर्मिती, सागर व महासागर यांची वैशिष्ट्य, महासागराची तळरचना, महासागर जलाचे गुणधर्म, सागर जलाचे तापमान, क्षारता, भरती, ओहोटी, सागरी प्रवाह इत्यादी घटकांचा आणि त्या घटकांचा विविध वातावरण, जल, शिलावरण, जलावरण याच्यावरती होणारा परिणाम यांचा अभ्यास सागरी भूगोलामध्ये केला जातो. यानंतर प्राकृतिक भूगोलाची जी पुढची उपशाखा आहे ती म्हणजे पर्यावरण भूगोल. सजीव घटक याच्यामध्ये वनस्पती, प्राणी आणि सूक्ष्मजीव यांचा भौगोलिक दृष्टिकोनातून अभ्यास करणारी भूगोल शाखा म्हणजे पर्यावरण भूगोल होय. तुम्ही जीवावरण थोडक्यात या पर्यावरण भूगोलामध्ये आपल्याला अभ्यासता येतं. पर्यावरणीय भूगोलामध्ये भौगोलिक दृष्टिकोनातून जे काही पर्यावरणीय घटक आहेत आणि त्यात होणारे बदल, या बदलांचा पुन्हा पृथ्वीच्या विविध घटकांवरती होणारा परिणाम, मानवावरती होणारा परिणाम याचा अभ्यास पर्यावरण भूगोलामध्ये केला जातो. जैविक भूगोल म्हणजे जैविक भूगोलाचे पुन्हा दोन प्रकार पडतात, त्यात एक बायोजिओग्राफी आणि दुसरी दुसरी म्हणजे प्लांट जिओग्राफी, वनस्पती भूगोल आणि प्राणी भूगोल. जैविक भूगोलामध्ये वनस्पतींचा अभ्यास करतात तर प्राण्यांचा देखील त्या ठिकाणी झू जिओग्राफी, प्राणी भूगोल यामध्ये आपण अभ्यास करत असतो. या दोन घटकांचा अभ्यास करत असताना पृथ्वीवरील त्यांचे वितरण म्हणजे वनस्पतींचे वितरण, प्राण्यांचे वितरण, विविध परिसंस्था, त्या परिसंस्थामध्ये आढळून येणारे वनस्पती, प्राणी, वनस्पतींचे प्रकार, त्यांची वैशिष्ट्ये, गुणधर्म, हवामान विभागानुसार वनस्पती आणि प्राणी यांच्यामध्ये असणारी भिन्नता, हवामान या घटकानुसार त्यांचे अभिक्षेत्रीय वितरण, या सजीवांवरती होणारा भौगोलिक घटकांचा परिणाम, या सर्व घटकांचा शास्त्रशुद्ध अभ्यास बायोजिओग्राफी या विषयामध्ये करता येतो. यानंतर प्राकृतिक भूगोलाच्या जी काही उपशाखा आहेत यामधील शेवटची शाखा ती म्हणजे ज्योतिर्विज्ञान भूगोल, त्याला ॲस्ट्रॉनॉमिकल जिओग्राफी असे म्हणतात. ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे विविध ग्रह ताऱ्यांचा अभ्यास करणारे शास्त्र. मग ज्योतिर्विज्ञान भूगोलात काय अभ्यासतात तर पृथ्वीचा पृथ्वीच्या जे काही भोवती असणारे जे वेगवेगळे ग्रह आहेत, जे आपली सौर माला आपण म्हणतो, सूर्यमाला म्हणतो, या सूर्यमालेतील विविध ग्रहांचा, सूर्याचा आणि चंद्राचा पृथ्वीवर काय परिणाम होतो, त्यामुळे कोणत्या भौगोलिक घटकांमध्ये बदल होतो, याचा अभ्यास ज्योतिर्विज्ञान भूगोलात केला जातो. जसे की दिनमान, कालमापन, रात्र दिवस निर्मिती प्रक्रिया, भरती ओहोटी क्रिया, ऋतुचक्र यांचा अभ्यास ज्योतिर्विज्ञान भूगोलात करतात. याबरोबर ज्योतिर्विज्ञान भूगोलामध्ये पृथ्वीची विविध मोजमापे, ज्यामध्ये अक्षांश, अक्षवृत्ते, रेखांश, रेखावृत्ते, पृथ्वीचा परिघ, घनता, त्रिज्या या सगळ्या घटकांचा, पृथ्वीच्या मोजमापांचा अभ्यास देखील केला जातो. शास्त्रशुद्ध पद्धतीने तो केला जातो आणि त्या आधारे पृथ्वीवरील स्थान हे वर्णन केले जाते. अशा पद्धतीने प्राकृतिक भूगोल या विषयामध्ये शिलावरण, जलावरण, वातावरण, जीवावरणाचा अभ्यास करत असताना या प्राकृतिक भूगोलाची व्याप्ती देखील विस्तारत गेली आणि म्हणून प्राकृतिक भूगोलाचा अभ्यास सिस्टमॅटिक पद्धतीने करता यावा, अधिक सविस्तर पद्धतीने त्याचं शास्त्रशुद्ध विवेचन करता यावं, या दृष्टिकोनातून प्राकृतिक भूगोलाच्या ज्या शाखा पाडण्यात आल्या यामध्ये भूरूपशास्त्र, हवामानशास्त्र, जलशास्त्र, सागरी भूगोल, मृदा भूगोल, जैविक भूगोल, पर्यावरणीय भूगोल तसेच या ठिकाणी ज्योतिर्विज्ञान भूगोल या शाखांचा समावेश होतो किंवा ह्या प्राकृतिक भूगोलाच्या उपशाखा आहेत. धन्यवाद.